सगळ्यांना सकाळचा राम राम. सकाळचे वाजलेले आहेत साडेसात. तुम्ही पाहत असाल, आज आपण एक देवस्थान आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता इथे मंदिर आहे आणि ही आपली गाडी. अशा प्रकारे आपला जेतो टेम्पो, कॅमेऱ्यात बसतोय टेम्पो. आणि ह्या टेम्पोमध्ये पाठीमागे आपली व्हॅनिटी सारखी बसण्याची झोपण्याची सोय आणि हे पोराने केलेली आहे शी. तर अशा प्रकारे हाय हाय पियुष, हाय कर ना, हाय कर ना,
मरणाचे बाथरूम आहे आंघोळीची, पाणी आहे नळाला, एक बाटली वतली आत लगेच हे झालं की त्याला बदा बदा पाणी आहे आंघोळ.
हाय कर ना का.
मी केली ती नळाखाली बसलो होतो.
तर अशा प्रकारे हे
अहो तर म्हणजे तुम्ही गेलतात ना सुरुवातीला, तुम्ही म्हणायचे ना पूर्वीचं तिथं आंघोळ्याला
आमच्या आईसाहेब आणि हे आमचे ज्येष्ठ चिरंजीव जे की सी करण्यासाठी गेले होते बाथरूममध्ये, आता आले तिकडनं. आणि
चप्पल का दादाला पण घातले ना, काय मस्त दोन बकेटी आंघोळीला, पाच पंचवीस नळ आहे.
हा दादासाहेबांनी आमच्या आंघोळ केलेली आहे. पाच पंचवीस नळ आहे तिथं असं म्हणते आमच्या आईसाहेब. हे आमचे छोटे बंधू. अशा प्रकारे असे हे लाईनीत बसलेले आहेत. आता आपल्याला इकडे जायचं आहे अशा समोर इकडे. आणि इथे पाण्याची टाकी आहे, इथनं असं आतमध्ये तिकडे वळायचं आहे मंदिरात जाण्यासाठी.
बाथरूम आंघोळीचे पाण्याची
आणि इथं बेलाचं झाड आहे, खूप छान असं बा पाहू शकता. बेला झाडाला तीन पानं असतात, म्हणजे एक सेपरेट पान नसतं, इथं तीनचा गुच्छ असतो डायरेक्ट. हे महादेवाचं आवडतं झाड.
बदा बदा बाथरूम आहे.
Wow, nice look. आणि याच्यानंतर मित्रांनो
अरे घाण म्हणजे काय आहे, आंघोळ नाही ना
इकडे आपण ह्या ही जी देवी आहे
फुपाटा एक बाटली धुवून काढू किती भारी.
इथले हे तुळशीचे झाडे आहे इथे खूप. आणि इथं अजून खूप प्रकारचे झाडे पण आहेत. इथं हे रामफळीचं झाड आहे. आणि हे जे असतं मित्रांनो हे शोचं झाड आहे, डोरिंडा नावाचं काहीतरी असते ते. नंतर हे चिंचेचं झाड आहे. आणि मित्रांनो हे आहे आंब्याचे झाड, सर्वांनाच माहीत असेल. तुमच्यासाठी एक टास्क आहे मित्रांनो, हे झाड कशाचं आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. पाहू शकता हे झाड व्यवस्थित पाहून घ्या, दोन तीन आहेत. तर हे झाडाचं नाव काय आहे मला पण माहीत नाही, कमेंट करून तुम्ही नक्की कळवा मला. आणि इकडे आहे हा उमराचं झाड, पाहू शकता याला उंबरं किती आले आहेत. खाली पण उंबरं इथे ओढे पडलेले आहेत, शिवाय वरती पण उंबरं आहे. तुम्हाला एक जवळ जाऊन उंबराचा बी थोडक्यात गुच्छ दाखवतो. हे पहा, पहा, अशा प्रकारे याला उंबरं आले आहेत खूप सारे फांद्यांवरती. एक अंजिराप्रमाणे हे झाड असते, हे पण हे पण याची पण भाजी होते आणि हे पण खाल्ली जाते. ही पाण्याची टाकी इथली आणि इथले हे पाणी पिण्यासाठी इथे नळ आहेत मित्रांनो. आणि आता आपल्याला जायचे आहे ह्या साईडला. समोर आपले इथले महाराज आहेत ना, त्यांची इथं गाडी लावली आहे. या प्रकारे अशा प्रकारे इकडनं येऊ राहिलेले आहेत. अ पियुष चल लवकर ये, चल चल चल, रडायचं नाही, चल. आणि हे मंदिराचा कळस आहे. तर मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू करा, आपण पुढे गेल्यानंतर पाहूयात अजून कुठल्या देवस्थान आहे, तुम्हाला याची ओळख करून देणार आहे, मी नाव सांगणार आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू करा. मग ते तिथे होती पाण्याची टाकी, आपण तिथनं आता इकडे आलेलो आहोत. आणि हे जे तुम्हाला मंदिर दाखवलं ते हे मंदिर आहे. तर अशा प्रकारे चला आपल्याला आता मंदिरात दर्शन घेण्यासाठी जायचे आहे. तर आपण पाहू शकता इथं कोणतं मंदिर आहे ते पण पाहूयात. इथे अजून म्हणजे मेन मंदिर हे इकडे आहे, एक देवीचं मंदिर आहे, आपल्याला खास तिथे जायचे आहे. आणि तिथे गेल्यानंतर ही बाबाची गाडी आहे, आपल्या बाबांना पण भेटायचे आहे. तर चला पहिलं आपण इकडे ह्या मंदिरातलं दर्शन घेऊया. हाय कर, हाय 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 म्हण ना, हाय म्हणा मित्रांनो. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चला तर अशा प्रकारे आपण सॉरी इकडं नाही, इकडं नाही बघा, त्यासाठी इकडनं रस्ता आहे त्या मंदिरात जाण्यासाठी. हे आहे ते महादेवाचं मंदिर. येथे एक समाधी आहे. समाधी कोणाची आहे लक्षात येईना माझ्या. बरं चला अशा प्रकारे आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. जय नंदी महाराज. इथनं आत आल्यानंतर अशा प्रकारे शंभो शिवलिंग आहे इथे. हर हर महादेव, जय शंभो शंभो, ओम नमः शिवाय म्हण. ओके, तर इथे दर्शन घे चल. इथे अशा प्रकारे हे मंदिर आहे. तर आताच आपण तिकडचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपल्याला इकडे पण यायचे आहे. इथे एक मेन मंदिर आहे की जे जे ह देवस्थान त्या नावाने आहे. ही आहे बाबाची गाडी. श्री त्रिश त्रिशक्तीपीठ इंदुवासिनी देवी संस्थान गणेशानंदगड पिंपळगाव इथले हे पीठाधिपती महाराज आहेत, त्यांची गाडी टाटा.
तर तुम्हाला इथे दाखवतो मी, चला. तर मित्रांनो, हे आहे इंदुवासिनी देवी संस्थान पिंपळनेर. हे इथले कुछ काही देणगीदारांची नावे आणि रक्कम ते लिहिलेली असेल. हे अशा प्रकारे
बंद कर. तिकडे बाबा बाबा.
आमच्या आई साहेब म्हणतात.
बंदर को खाता भी नहीं है.
गप्प मारीन का बस.
हाय गो बंदर, हाय गो बंदर, ओ बंदर.